माधवी नरेश जोशी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मावळ लोकसभा मतदारसंघात सामाजिक कार्य करणाऱ्या प्रतिष्ठानच्या प्रमुख माधवी नरेश जोशी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. त्यावेळी राज्याच्या महिला बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, जिल्हा मुख्य प्रवक्ते भरत भगत, माजी आमदार अनिकेत तटकरे आदी यावेळी उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी या पक्षप्रवेशामुळे कर्जत खालापूर परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणात नवीन समीकरणे निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. माधवी जोशी यांच्या निर्णयामुळे कर्जत खालापूर तालुक्यातील राष्ट्रवादीच्या राजकारणात नवीन घडामोडी व समीकरणे निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहेत. स्थानिक स्तरावर या प्रवेशामुळे अजित पवार गटाला आणखी बळ दिले जाईल आणि दोन्ही नवीन कार्यकर्ते समाजकार्याची जाणीव असलेले, लोकांच्या समस्या जाणून घेणारे आणि सक्रियपणे कार्य करणारे आहेत. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे कर्जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट होईल असा विश्वास खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.